Jalgaon ते छत्रपती संभाजी महाराज नगर महामार्गावर वाढत्या तापमानामुळे चालत्या ट्रकला आग लागल्याची घटना आज दिनांक चोवीस मे रोजी दुपारी बारा वाजता घडली असून परिसरातील नागरिकांनी धाव घेतल्यामुळे या प्रसंगी पुढील अनर्थ हा टळला आहे. जळगाव ते छत्रपती संभाजी महाराज रोडवर रोडवर माडपिंपरी गावाशेजारील भवानी फाट्याजवळ गहू भरून नेणारा ट्रक आर जे झिरो नऊ जी डी नव्वद शून्य पाच हा रस्त्याने जात असताना वाढत्या तापमानामुळे ट्रकने पेट घेतला असून यामुळे या परिसरात खळबळ उडाली. दरम्यान पारधी येथील सरपंच कमलाकर पाटील, दत्ता साबळे, पद्माकर पाटील, मोहन भोजने, संतोष भोई, नेरी ग्रामपंचायतचे सदस्य कल्पेश बेलदार, अतुल पाटील यांच्यासह नागरिकांनी तत्काळ जामनेर येथील अग्निशामक बंब पाचारण केले असून त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.